पाहणार आहोत बाजारात मिळतो त्या पद्धतीचे मस्त रसरशीत असे रसगुल्ला. तर या इथे मी 2 लिटर इतकं दूध घेतलेलं आहे, पॅकेटचं दूध घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर गाईचं दूध असेल, म्हशीचं दूध असेल तेही तुम्ही घेऊ शकता. तर या इथे मी चमच्याने साधारण 4 चमचे इतकं व्हिनेगर घेतलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही लिंबाचा रस सुद्धा घेऊ शकता. दुधाला छान उकळी आली की त्यामध्ये आपल्याला घेतलेलं व्हिनेगर थोडं थोडं करून टाकायचं आहे आणि चमच्याने छान व्यवस्थित असं मिक्स करत राहायचं आहे. तर व्हिनेगर टाकल्यामुळे दूध छान फाटला जातो आणि व्यवस्थित असं आपलं पनीर किंवा छेना तयार होतो. तर या ठिकाणी व्हिनेगरमध्ये पाणी वगैरे टाकलेलं नाही, डायरेक्ट मी व्हिनेगर टाकत आहे. काही जण व्हिनेगरमध्ये थोडं पाणी टाकून मग दुधामध्ये टाकतात किंवा यामध्ये तुम्ही दूध फोडण्यासाठी लिंबाचा रस सुद्धा वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. थोडं थोडं व्हिनेगरचं पाणी टाकून दुधाला व्यवस्थित असं मिक्स करत राहायचं आहे. दुधाला उकळी आल्याशिवाय आपल्याला व्हिनेगर यामध्ये टाकायचं नाही, हे सुद्धा लक्षात ठेवा. या पद्धतीने अगदी दूध व्यवस्थित फाटल्या जावे. घेतलेलं सगळं व्हिनेगर यामध्ये टाकून घेतलेलं आहे. सगळं दूध छान असं फाटल्या गेलेलं आहे. तर मी घेतलेल्या 2 लिटर दुधानुसार मला 4 मोठे चमचे व्हिनेगर एवढं पुरेसं झालेलं आहे. दुधानुसार व्हिनेगर कमी जास्ती एखाद चमचा लागू शकतो. तर या ठिकाणी छान असं एखाद मिनिट उकळून घेतल्यानंतर पाणी एकीकड छेना एकीकड हे तयार झालेलं आहे. आता आपण पनीर तयार करून घेऊया किंवा छेना तयार करून घेऊया. इथे मी एका मोठ्या टोपल्यामध्ये वरच्या साईडला चाळणी ठेवलेली आहे. आता जे फाडलेलं दूध होतं ते कोमट गरम असल्या वेळेस या पद्धतीने गाळून घ्यायचं आहे. वरच्या साईडला पनीर किंवा छेना तयार होतो, खालच्या साईडला त्याचं पाणी वेगळं होतं. हे पाणी तुम्ही कणिक तिंबून घेण्यासाठी घेऊ शकता किंवा कुठल्याही भाजीत पाणी वापरण्याच्या ऐवजी हे पाणी तुम्ही वापरू शकता. तर आता आपण यामध्ये व्हिनेगर टाकलेलं होतं दूध फाडण्यासाठी, त्यासाठी त्याचा आंबटपणा असतो. तर हे छेना असंच घेऊन तुम्ही मळून रसगुल्ला करताल तर व्हिनेगरचा स्वाद त्या रसगुल्ल्याला येऊ शकते. त्यासाठी या पद्धतीने पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचा आहे. यामधला व्हिनेगरचा जो स्वाद आहे ते कमी करायचा आहे. 2 ते 3 पाण्याने छान असं धुवून घेतल्यानंतर चमच्याने अलगदपणे या पद्धतीने प्रेस करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे छेना किंवा पनीर एखाद्या सुती कापडामध्ये बांधून ठेवायचं आहे. अगदी गच्च बांधायचं नाही आणि त्यावर जड वस्तू सुद्धा काही ठेवायचं नाही, कारण यामधलं एक्स्ट्राचं हलकंसं पाणी निघून जायला पाहिजे. थोडं जरी पाणी असेल काही हरकत नाही, जास्तीचं पाणी असू नये. तर या ठिकाणी या पद्धतीने अलगद असं हे बांधून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर याला या चाळणीवर ठेवून दिलेलं आहे साधारण 1 तासासाठी. साधारण तासभर झाल्यानंतर आता आपल्याला हे छेना ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. मळून घेण्यासाठी जेव्हा आपण एखाद्या ताटात टाकतो ते ताट छान पसरट असायला पाहिजे, म्हणजे व्यवस्थित आपल्याला तिंबून घेता येतो.
हाताने या पद्धतीने मोकळं करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता हे छान असं रवाळदार हे पनीर तयार झालेलं आहे. तर हाताने जेव्हा मळून घेतो त्यावेळेस हाताचा जो खालचा भाग तळहात असतो त्या हाताने आपल्याला या पद्धतीने प्रत्येक कण छान असं मळून घ्यायचं आहे, जेणेकरून हे जे छेना आहे छान सॉफ्ट असं तयार होईल. आता हे दाणेदार आहे, आपण जसजसं मळताल त्यानुसार हे जे छेना आहे किंवा पनीर आहे छान असं सॉफ्ट तयार होतो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता एवढं 2 लिटरचं जे छेना आहे मळण्यासाठी साधारण मला 15 मिनिटं लागले गेलेले आहे. हलक्या हाताने आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे, थोडं थोडं मळून घ्यायचं आहे. त्यानंतर भाकरीचं आपण पीठ तिंबून घेतो त्या पद्धतीने हे तिंबून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता सुरुवातीला ज्या पद्धतीने छेना होता किंवा पनीर होता त्यापेक्षा आता अगदी पिठाच्या गोळ्यासारखं हे छेना तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता आपलं हे तिंबून घेतलेलं छेना किंवा पनीर व्यवस्थित असं तिंबला गेलं का नाही ते कसं समज तेही तुम्हाला सांगते. सुरुवातीला जेव्हा आपण पनीर किंवा छेना ताटामध्ये काढून घेतलेलं होतं त्यावेळेस रवाळदार होता, अगदी मोकळा होता. तिंबून घेतल्यानंतर छान पिठाच्या गोळ्यासारखं तयार झालेलं आहे. त्यानंतर जेव्हा आपण एखादा रसगुल्ला करून पाहिलं की त्यावर चीर येऊ नये म्हणजेच आपलं पीठ व्यवस्थित असं तयार झालं. चीर येत असेल तर आणखीन 1-2 मिनिटं हे पीठ तिंबून घ्या. जर चीर आल्यानंतर तुम्ही जेव्हा हे पाकामध्ये रसगुल्ला टाकताल तर जसजसं हे छान असं उकळलं जाईल तसं तसं ते फुटू शकतो. यासाठी आपल्याला इथे हे छेना किंवा पनीर छान असं मळून घ्यायचं आहे. या ठिकाणी या पद्धतीने गोल असं तयार केल्यानंतर व्यवस्थित हे गोल होत आहे, कुठेही चीर पडत नाही. तर इथे मी रसगुल्ला तयार करून घेत आहे. समान भाग करून घेतलेला आहे. साधारण इथे 2 लिटर दुधाचे 24 रसगुल्ले तयार झालेले आहेत. मार्केटमध्ये ज्या पद्धतीने मोठे रसगुल्ले मिळतात त्याच पद्धतीने इथे मी तयार करून घेतलेले आहे. तर आता सगळे रसगुल्ले याच पद्धतीने तयार करून घेऊया. आता यासाठी पाक तयार करून घेऊया. तर इथे मी 3 कप इतकं साखर घेतलेलं आहे. साखर 3 कप तर त्याच कपाने आपल्याला तिप्पट पाणी टाकायचं आहे, म्हणजेच 9 कप इतकं पाणी टाकायचं आहे. तर पाणी टाकून घेतल्यानंतर पातेलं जे आहे छोटं वाटू लागलं होतं, जेणेकरून यामध्ये व्यवस्थित रसगुल्ला उकळला जाणार नाही म्हणून एका जाडबुडाच्या पसरट कढईमध्ये हे साखरेचं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता इथे पाक, हे जे पाक आहे कुठल्याही प्रकारचा तार वगैरे येऊ द्यायचा नाही. तर हे जे पाक आहे अगदी पाण्याप्रमाणे असतो. जेव्हा पाण्यामध्ये पूर्ण साखर विरघळल्या जाते, छान असं उकळी येते पाकाला, त्यावेळेस आपल्याला रसगुल्ला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. एखाद रसगुल्ला या पाकामध्ये टाकून पाहायचं, एखाद मिनिट थांबायचं आहे. छान असं व्यवस्थित त्यामध्ये उकळल्या जात आहे का, त्याचे तुकडे वगैरे पडत नाही का, ह्याची खात्री करून घ्यायचं. त्यानंतर सगळे रसगुल्ले पाकामध्ये टाकून घ्यायचं आहे. पाकाचं जे उकळतेपण आहे ते कमी करायचं नाही, म्हणजे गॅस आपल्याला कमी करायचं नाही. मोठ्या गॅसवरच आपल्याला हे छान असं रसगुल्ला उकळून घ्यायचा आहे. या पद्धतीने साईडनं आपल्याला गोल गोल असं फिरवून घ्यायचं आहे. साधारण 15 मिनटं मोठा गॅस करून आपल्याला रसगुल्ला छान असं पाकामध्ये शिजवून घ्यायचं आहे. तर इथे गॅसचा फ्लेम कुठेही कमी करायचा नाही. तुम्हाला जर वाटत असेल पाक जे आहे थोडंसं घट्ट झालेलं आहे, त्यावेळेस गरम पाणी दुसऱ्या गॅसवर करून यामध्ये टाकू शकता. तर या ठिकाणी अगदी पातळ असं पाणी आहे, तुम्ही बघू शकता. मी घेतलेल्या साखरेचं प्रमाण, पाण्याचं प्रमाण अगदी व्यवस्थित होता, त्यामुळे पाक जे आहे अगदी छान असं पातळ आहे. तर या ठिकाणी छान बऱ्याचसे फुलल्या गेलेला आहे. आता इथे साधारण 15 मिनिटानंतर आपल्याला गॅसचा फ्लेम मध्यम ठेवायचा आहे आणि आता झाकण लावून आपल्याला 10 मिनिटं हे जे रसगुल्ला आहे छान असं शिजून घ्यायचं आहे. तर टोटल आपल्याला रसगुल्ला साधारण 25 मिनिटं शिजून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मी टोटल 15 मिनटं मोठ्या गॅसवर आणि 10 मिनटं जे आहे गॅसचा फ्लेम कमी करून झाकण लावून शिजवून घेतलेला आहे. तर 10 मिनटानंतर तुम्ही बघू शकता आपलं जे रसगुल्ला आहे प्रमाणापेक्षा दुप्पट असं फुलल्या गेलेलं आहे. म्हणजेच यातला रस किंवा पाक छान असं रसगुल्ल्यामध्ये गेलेला आहे. इथे आपण गॅस बंद करूया. मस्त असे मार्केटमध्ये मिळतो त्या पद्धतीचे रसगुल्ले तयार झालेले आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, तुम्ही बघू शकता. याला पूर्णपणे थंड करायचं आहे. थंड झाल्यानंतर छान असं फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. मस्त थंडगार आणि रसरशीत असे रसगुल्ले सगळ्यांना आवडणार. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन रेसिपीजमध्ये आपण भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.